उद्धव ठाकरे यांना मिळणार जबरी धक्का. आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला बालेकिल्ल्यात अर्थात छत्रपती संभाजीनगरात जबरी धक्का बसणार आहे. वैजापूरमधील डॉक्टर दिनेश परदेशी यांनी ठाकरेची साथ सोडलेली आहे. ते काही दिवसात भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे समोर आले आहे. गेल्या काही दिवसात ठाकरेच्या शिवसेनेला जबरी धक्के बसले आहेत. कोकण, मुंबई, ठाणे, पुणे, विदर्भात आणि मराठवाड्यात ठाकरेचे शिलेदार साथ सोडत आहेत. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर ठाकरेच्या शिवसेनेतून आउटगोईंग सुरू आहे. कोकणानंतर ठाकरेच्या किल्ल्यात अशी छत्रपती संभाजीनगरची ओळख आहे, पण तिथंही गळती लागली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरचे डॉक्टर दिनेश परदेशी हे पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपला रामराम करीत त्यांनी शिवसेनेला गटामध्ये प्रवेश केला होता. ठाकरे गटाकडून त्यांना वैजापूर विधानसभा निवडणुकीची तिकीट दिली होती, पण विधानसभा निवडणुकीत त्यांना पराभवाचा धक्का बसला होता. आता पुन्हा ते आज स्वगृही परतणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना जबरी धक्का बसणार आहे, याच्यातच काही शंका नाही. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.